नमस्कार मंडळी. तर मित्रांनो, आपण बघतो की प्रत्येक सीझनमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फळं निसर्गाकडून उपलब्ध होत असतात आणि ज्या त्या सीझनमध्ये आपण जी ती फळं खाणं आपल्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, सध्या थंडीचा सीझन सुरू झालेला आहे आणि आपल्याला माहिती आहे की सध्या आवळा हा सर्वत्र आपल्याला पाहायला मिळतो. तर अगदी झाडं आहेत ना आवळ्याची लगडलेली आपल्याला दिसून येतात. तर आमच्या घराच्या पाठीमागं बागेत आवळ्याची झाडं आहेत. तर आवळे दोन प्रकारचे असतात, एक मोठा मोरावळा आणि दुसरा छोटा. तर दोन्ही प्रकारची झाडं आमच्या बागेमध्ये आहेत आणि ही झाडं जी आहेत ना ती आवळ्याने अगदी लगडलेली आहेत. आता आमच्या बागेतील झाडाला लागलेले आवळे जे आहेत ना फार उंचावर लागलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवते, पण तुम्हाला दिसत आहेत की बघा, दिसत आहेत का बघा, फार उंचावर आवळे लागलेले आहेत. तर मित्रांनो, बघितले असतील तुम्ही, तर तुम्हाला दिसले की नाही मला माहिती नाही, पण या ठिकाणी खाली एक झाडाची फांदी आलेली आहे. तर त्या फांदीला काही आवळी लागलेली आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, आवळा हा आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे. आवळ्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते, केसांच्या आरोग्यासाठी असेल, त्वचेच्या आरोग्यासाठी असेल, त्याचबरोबर चयापचय क्रिया सुधारण्यासाठी असेल, पित्तासाठी असेल, अनेक असा बहुगुणी असा हा आवळा आहे जो आयुर्वेदामध्ये त्याचे अनेक औषधी गुणधर्म सांगितलेले आहेत. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आवळा या वनस्पतीविषयी, त्याचबरोबर आवळा या फळाविषयी, त्याचे आपल्या शरीराला होणारे उपयोग, त्याचे फायदे, त्याचे औषधी गुणधर्म याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. आवळा हे एक असे फळ आहे ज्याचे आयुर्वेदानुसार आरोग्यासाठी भरपूर फायदे सांगितलेले आहेत. आवळा फक्त त्वचा आणि केसांसाठीच नाही तर विविध आजारांवर उपचार म्हणूनही काम करतो. आवळा रस, आवळा पावडर, लोणचे विविध प्रकारांमध्ये आवळा मौल्यवान आहे, कारण त्यामध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि पोषक तत्वे जास्त असतात. तर आयुर्वेदामुळे आयुर्वेदामध्ये आवळा हा अमृत फळ किंवा धत्री फळ म्हणून ओळखला जातो. वैदिक काळापासून आवळ्याची एक औषधी वनस्पती म्हणून आवळ्याचा वापर केला जातो. त्याचबरोबर काष्टौषधी हे झाड आणि वनस्पतीपासून बनवलेल्या औषधाला दिलेले नाव आहे. तर रास औषधी हे धातू आणि खनिजांपासून बनवलेल्या औषधाला दिलेले नाव आहे. या दोन्ही उपचारामध्ये आवळा वापरला जातो. रसायनामध्येही आवळा सर्वोत्तम मानला जातो. म्हणजेच जेव्हा केस निर्जीव आणि कोरडे होतात तेव्हा आवळ्याच्या वापराने त्यात नवीन जीवन श्वास घेतो. आवळा पेस्ट लावल्यानंतर कोरडे केस काळे, घट्ट आणि चमकदार होतात. चरक संहितेमध्ये आयुर्मान वाढवण्यासाठी, ताप कमी करण्यासाठी, खोकला बरा करण्यासाठी, कुष्ठरोग बरा करण्यासाठी आवळ्याचा वापर करना करावयास सांगितलेले आहे. सुश्रुत संहितेतही आवळ्याच्या अनेक गुणधर्माचे वर्णन केलेले आहे. त्याचबरोबर आवळ्याचे अनेक उपचारात्मक फायदे आहेत. त्याचबरोबर आव एक आवळा संपूर्ण फळांमध्ये वीस संत्र्या इतकेच व्हिटॅमिन सी असते. म्हणजे एका आवळ्यामध्ये वीस संत्र्यामध्ये जेवढे व्हिटॅमिन सी असेल तेवढे एका आवळ्यात असते. विविध आजारांवर उपचार करण्यासाठी आवळ्याचा वापर केला जाऊ शकतो. आवळा हे एक लिंबूवर्गीय फळ आहे, ज्यामध्ये vitamin C, vitamin B, phosphorus आणि इतर विविध खनिजे चांगल्या प्रमाणात असतात. त्यात असलेले पोषक तत्वे हे आरोग्यासाठी फार फायदेशीर ठरतात. आवळ्याचे तर गुणधर्म किंवा त्याचे फायदे आपण बघूया. पहिला फायदा आहे, आवळा तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी लक्षणीय प्रमाणात असल्यामुळे शरीराच्या विविध पेशींच्या कार्यांना आवळ्यामुळे गती मिळते. रोग प्रतिकारक शक्ती मजबूत होते. त्याचबरोबर व्हिटॅमिन सी एक अँटीऑक्सिडंट आहे, जो शरीराला सूज शरीराला आलेली सूज आणि लालसरपणा कमी करण्यास मदत करतो. आवळ्याचा दुसरा फायदा आहे तो म्हणजे छातीत जळजळ असल्यास आवळा हा फार त्याच्यावर गुणकारी ठरतो. गॅस्ट्रोएसोफेजल रिफ्लक्स डिसीज असलेल्या अडुसष्ट व्यक्तींचा अभ्यास केल्यानंतर असे आढळून आले की आवळा खाल्ल्यानंतर पुरेशा प्रमाणातील छातीतील जळजळ कमी होते. त्यानंतर आवळ्याचा तिसरा फायदा आहे, हृदय निरोगी ठेवण्यासाठी आवळ्याचे सेवन करा. तर अनेक अभ्यासानुसार आवळा हा हानिकारक कोलेस्टेरॉलची पातळी जी आहे ना ती यशस्वीरित्या कमी करू शकतो, ज्यामुळे हृदय निरोगी राहण्यास मदत होते. त्याशिवाय आवळ्याच्या सेवनामुळे रक्तदाब देखील सामान्य राहतो, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य अत्यंत चांगल्या प्रकारचे राहते. त्यानंतर आवळ्याचा चौथा उपयोग आहे तर रक्तातील साखळी साखरेची पातळी कमी करण्यासाठी. तर डायबिटीज असलेल्या लोकांनी जर आवळा खाल्ला तर त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी कमी होऊ शकते. अनेक संशोधनानुसार आवळ्यातील अद्वितीय घटक इन्सुलिन निर्मितीच्या प्रक्रियेला चालना देतात, ज्यामुळे मधुमेहाची लक्षणं कमी होण्यास मदत होते. तर आवळ्याचा पाचवा उपयोग आहे तो म्हणजे यकृताच्या समस्यावर देखील उपचार करण्यासाठी आवळा मदत करतो. तर अनेक शास्त्रज्ञांनी उंदरावर केलेल्या अभ्यासामध्ये असे आढळून आले की आवळ्यामध्ये आढळणारा घटक हा यकृताला दुखापतीपासून वाचवतो. आवळ्यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट अँटीऑक्सिडंट असतात, ऑक्सिडंट असतात, जे शरीराला यकृताला हानिकारक रसायने काढून टाकण्यास मदत करतात. त्याचबरोबर आवळ्याचे जसे फायदे आहेत तसेच त्याचे थोडेसे दुष्परिणाम देखील आहेत की म्हणजे आवळा जो आहे ना तर त्याच्यापासून थोडे दुष्परिणाम पण होऊ शकतात आपल्याला. तर आवळा हा आवळ्याचा वापर जर जास्त प्रमाणात झाला तर उलट्या, मळमळ, त्याचबरोबर पोटाच्या विविध समस्या देखील उद्भवू शकतात. आवळ्यामध्ये रक्त पातळ करणाऱ्या रसायनांचा समावेश आहे. त्याचा अतिशय जास्त प्रमाणात वापर केल्यास हिरड्यांना रक्तस्राव आणि इतर समस्या उद्भवू शकतात. त्याचबरोबर काही लोकांना आवळ्यांची एलर्जी देखील ॲलर्जी देखील असते. त्यामुळे आवळा हे इतर औषधांसोबत एकत्र केल्यास आवळ्याची ॲलर्जी निर्माण होऊ शकते. आणि अशा प्रकारे आपण आवळ्याचे अनेक फायदे, त्याचबरोबर आवळ्यापासून होणारे थोडे दुष्परिणाम याची देखील माहिती दिलेली आहे. तर अशाच प्रकारे माझे नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.